नमस्कार. फक्त एकदा ओल्या खोबऱ्यामध्ये हळीव टाकून माझ्या पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा. हा पदार्थ अजिबातही चिकट होत नाही आणि खाताना गिळगिळतही लागत नाही. तर चला, काय आहे हा पदार्थ ते पाहूया. तर सुरुवातीला गॅसवर कढई चांगली गरम करून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा इतकं साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर इथे मी 50 ग्राम इतके हळीव घेतले आहेत. आता हे हळीव आपल्याला चांगले तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हळीव असे भाजून घेतले की आपण जो हा हळीवाचा पदार्थ बनवत आहोत तो अजिबातही गिळगिळीत लागत नाही आणि हा पदार्थ चांगला महिनाभर टिकतो. तर इथे हळीव चांगले तडतड वाजू लागले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे हळीव आपल्याला एका प्लेटवर काढून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा अर्धा चमचा इतकं साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर आता इथे मी एक ओला नारळ मिक्सरवर असा बारीक करून घेतला आहे. आता हा नारळाचा किससुद्धा आपल्याला मीडियम गॅसवर 2-3 मिनिटे छान असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं तर आपल्या नारळातील एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते सुकून जातं आणि आपला हा पदार्थ जास्त दिवस टिकण्यास मदतही होते आणि पदार्थाला चवही छान येते. तर इथे तुम्ही पाहू शकता, आपण हा नारळाचा खीस छान 2-3 मिनिटे परतून घेतला आहे. त्यामुळे हा चांगला सुट्टा फडफडीत झाला आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. आता याच्यामध्ये आपण जे भाजून ठेवलेले हळीव आहेत हे हळीव घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता ज्या वाटीने मी किसलेलं खोबरं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने गूळ मोजून घेतला आहे. किसलेलं खोबरं 1.5 वाटी होतं तर 1 वाटी गूळ चिरून घेतला आहे. आणि आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला हे सर्व अगोदर सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. हळीव नारळाच्या पाण्यात किंवा साध्या पाण्यात भिजत ठेवायचे नाही. हळीव आपण नारळाच्या पाण्यात किंवा साध्या पाण्यात जर भिजत ठेवले तर हा पदार्थ खाताना गिळगिळीत लागतो, चिवट लागतो, टाळ्याला चिकटून बसतो.
आणि जास्त दिवस हा पदार्थ टिकत नाही. तर हा पदार्थ म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला सांगूनच टाकते की आज आपण मस्त असे एकदम पौष्टिक, भरपूर कॅल्शियम असलेले, कंबरदुखीसाठी, केस गळतीसाठी आणि सांधेदुखीसाठी हळीवचे लाडू बनवत आहोत. हे हळीवचे लाडू थंडीमध्ये नक्की बनवून खा. हळीवचा लाडू थंडीमध्ये रोज एक खाल्लाच पाहिजे, म्हणजे आपल्या शरीराला कॅल्शियम पण भरपूर भेटतो आणि हळीवमुळे सांधेदुखी, कंबरदुखी कमी होते. बाळंतणीने तर हळीवाचे लाडू अवश्य खावेत. बाळंतणीसाठी हळीवाचे लाडू अतिशय फायद्याचे आहेत. बाळंतणीची कंबर दुखते, हळीवचे लाडू जर खाल्ले तर कंबर दुखत नाही आणि पुढे जरी कमरेचा त्रास होणार असेल तर तो त्रास होत नाही. वयस्कर लोकांना सुद्धा हळीवाचे लाडू नक्की बनवून खायला द्या. आता हे मिश्रण आपल्याला छान चिकट होईपर्यंत असे मीडियम गॅसवर परतून घ्यायचे आहे. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने हळीवाचे लाडू नक्की बनवून बघा. तुमच्या घरच्यांना किंवा तुम्हाला हे हळीवाचे लाडू खूप आवडतील. ही माझी हळीवाची लाडू करण्याची पद्धतच वेगळी आहे आणि एकदम कमी वेळात हे हळीवाचे लाडू बनवून तयार होतात. हळीव भिजत ठेवायची सुद्धा गरज लागत नाही आणि खायला खूप सुंदर लागतात. तुम्हाला जरी लाडू बांधायचे नसले तर तुम्ही हे मिश्रण प्लेटला थोडंसं तूप किंवा तेल लावून प्लेटमध्ये थापून घ्या आणि त्याच्या वड्या करा. वड्यासुद्धा खायला सुंदर लागतात. सुरुवातीला खोबरं खिसून आणि गूळ चिरून ठेवला ना तर मग हळीवाचे लाडू 5 ते 6 मिनिटातच बनवून तयार होतात. एवढे हे हळीवाचे लाडू करायला सोपे आहेत, पण आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचे आहेत. त्यामुळे थंडीमध्ये तुम्ही हळीवाचे लाडू बनवून रोज सकाळी एक लाडू खा, नक्कीच फायदा होईल. केस गळायचे थांबतील, कंबर दुखायचे थांबेल, सांधेदुखी थांबेल, हाडं दुखत असतील तर हाडंही दुखणार नाहीत. तर बघा, तुमच्याबरोबर बोलता बोलता इथे आपलं हे मिश्रण तयारसुद्धा झालं आहे. मिश्रण तयार झालं आहे हे कसं ओळखायचं, तर याला चिकटपणा येतो, म्हणजे आपल्याला हे मिश्रण परतायला जड जातं, म्हणजे ओळखायचं की आपलं आता लाडू बांधण्यासाठी हे मिश्रण तयार आहे.
बघा, हे मिश्रण उलटण्याला चिकटून बसायला लागलंय, म्हणजेच ओळखायचं की आपलं लाडू बांधण्यासाठी हे मिश्रण तयार झालं आहे. किंवा तुम्ही हाताला थोडंसं पाणी लावून याचा असा गोळा बनवून बघा. गोळा बनत असेल तर समजायचं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं कोमट असताना आपण याचे लाडू बांधून घेणार आहोत. तर बघा, इथं हे आपलं मिश्रण थंड झालंय. थोडंसं कोमट असताना याचे लाडू बांधायचे. मिश्रण पूर्ण थंड करायचं नाही, नाहीतर मग हे सुट्टं होतं आणि लाडू बांधता येत नाहीत. तुम्हाला ज्या साईजचे लाडू बांधायचे आहेत त्या साईजचे लाडू तुम्ही बांधून घेऊ शकता. तर बघा, किती सोपे आहेत हळीवचे लाडू बनवणे. हळीवचे लाडू खाल्ल्यामुळे खरंच सांधेदुखी, कंबरदुखी राहते, केस गळती कमी होते. थंडीमध्ये केस जास्त गळतात कारण आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी पडतं. तर गोळ्या औषधांना पैसे न घालवता असे झटपट बनणारे एकदम सोप्या पद्धतीचे माझ्यासारखे हळीवाचे लाडू तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. खायला अजिबात गिळगिळीत लागत नाहीत, खायला खूप छान लागतात, मुलेसुद्धा खातील. तर याच पद्धतीने मी माझे सर्व लाडू बांधून घेते. तर इथे सर्व लाडू बांधून तयार झाले आहेत. मी घेतलेल्या साहित्यात 13 लाडू तयार झाले आहेत आणि हे लाडू अतिशय खुसखुशीत व गिळगिळीत, चिकट न होणारे तयार झाले आहेत. तर तुम्ही एकदा असे लाडू नक्की बनवून बघा. तुम्ही तर पाहिलंच की हळीवचे लाडू बनवायला किती सोपे आहेत आणि माझ्या पद्धतीने एकदा लाडू बनवून खाऊन बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हे लाडू महिनाभर फ्रीजच्या बाहेर छान राहतात, फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा गरज नाही. तर बघा, अतिशय मऊ आणि खुसखुशीत हे लाडू तयार झाले आहेत. हे लाडू तुम्ही महिनाभर जरी ठेवले ना तरी छान मऊसूद राहतात, कडक होत नाहीत आणि खायला अतिशय टेस्टी लागतात. रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.